सकाळी उठलो बघा, गजर लावायची काय गरज नाही, कोंबडा कसा आरडतोय बघा. आज जायचं होतं सोयाबीनावर औषध मारायला. मग औषध कोणती कोणती मारायची, कशी काय काय करायची ते बघत होतो. मग औषधं तेन बाहेर काढली. पंपात औषध घालताना का नाही त्याच्यावर जेवढं माप लिहिलोय तेवढंच घालायचं, जास्त घालून चालत नाही, मापात पाप करायचं नाही बघा. औषधं तेन घालून घेतली पंपात सगळी. पंप तेन भरून घेतला बघा आणि का नाही असा एका खाच्च करून कवड्या उचलला आणि घेतला पाठीवर आणि निघालो थेट शेताकडे, डायरेक्ट शेतात. सोयाबीनावर का नाही कीड जरा जास्त पडलेली, म्हणून सोयाबीन पिकाचं सोन्यासारखं सौंदर्य जपायचं असेल तर योग्य वेळी योग्य औषध मारणं गरजेचं आहे. म्हणून मी आज कीड आणि तांबेरावरचं औषध मारायला आलोय बघा. औषध मारून झाल्यानंतर इथं गावात आलतो बघा. ह्यांचं रान तयार करून द्यायचं होतं. शेतकरी म्हटलं की नाही कष्टाला पर्याय नाही बघा, कामही करा लागतात, नाही म्हणून चालत नाही. रानात जास्त ओल असल्यामुळे का नाही सरी काय एवढी जास्त परफेक्ट निघाली नाही, पण तेवढ्यातल्या तेवढ्या चांगली निघाल्या बघा. नसल्यापेक्षा तरी भारी सरी त्यांनी त्यासनी काढून दिली. आलो घरात, आंघोळ केली, कपडे तेन घातली. आज श्रावणातला तिसरा सोमवार होता. आज उपवास असल्यामुळे का नाही देवाला जायचं होतं. त्यात शेतातली कामं करून लागलेल्या भुका. मग उपवासाचं बघा आमच्या आईनं का नाही शाबूचं वडं केलं होतं, शाबू केली होती आणि वेपर्स चिप्स केलं होतं बघा तळलेलं मस्तपैकी. मग काय घेतलं मित्राला आणि निघालो बघा मंदिराकडं. मंदिर आमचं का नाही इकडं नदीच्या काठी आहे इकडं मंदिर महादेवाचं. आलो मंदिरात. मंदिरात गेलं का नाही मन शांत होतंय बघा. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, जय महाकाल. मग महाराजांनी म्हटलं शंख जरा वाजवून दाखवा. मग आपल्या मित्रांनी शंख वाजवला. मग त्यानंतर आलो बघा जिममध्ये व्यायाम करायला. ह्यो बघा आमच्या गावातला सम्या, छोटा भीम, नादाला लागायचं नाही. दहावीला आता कसा आहे, डंबेल विंबेल उचलतंय. ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना फॉलो करा विसरू नका, सबस्क्राईब करा.